नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यात अल्पवयीन मुलीने देहविक्री करण्यास नकार दिल्याने तिच्यावर धारदार शस्त्राने वार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रविवार दिनांक सव्वीस मे सायंकाळ ते सोमवार दिनांक सत्तावीस मे रात्री एक वाजेदरम्यान हा प्रकार गोडुंब्रे येथील पवना नदीच्या पुलावर घडला आहे. या प्रकरणी तीन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सोळा वर्षाच्या पीडित मुलीने शिरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आरोपी पवनकुमार अयोध्या प्रसाद, वय वर्ष तेवीस, राहणार रामपूर, जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेश, दीपक गोबरी यादव, वय वर्ष एकवीस, राहणार फतेपूर, जिल्हा देवरिया, उत्तर प्रदेश आणि एकोणचाळीस वर्षीय महिला आरोपी यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी दीपक याने पीडितेशी प्रेमसंबंध प्रस्थापित केले. त्यानंतर पवनकुमार व महिला आरोपीने तिच्याकडे देहविक्री करण्याची मागणी केली असता पीडितेने यास नकार दिला. त्यामुळे त्यांनी तिला मूळगावी सोडण्याचा बहाणा करून दुचाकीवरून आधी लोणावळा येथे नेले व तेथून सोमाटणे फाट्याजवळील महिला आरोपीच्या खोलीत ठेवले. त्यानंतर आरोपी पवनकुमार याने सोमवारी सायंकाळी त्याच्या दुचाकीवरून तिला गोडुंब्रे येथील पवना नदीच्या पुलावर आणले. तिथे त्याने आणि महिला आरोपी यांनी मिळून मुलीच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केला, तसेच तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, असे फिर्यादीत नमूद आहे. पीडितेने तेथून आपली सुटका करून घेत थेट पोलिसांकडे धाव घेत तक्रार दिल्याने हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी तीनही आरोपींना अटक केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पारखे करत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.